Voice of media सिंधुदुर्गच्या तर्फे अठरा मार्च रोजी ओरोस येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन. व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्ग आयोजित जिल्हा रुग्णालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग यांच्या सहकार्याने व उद्योजक विशाल परब प्रायोजित महाआरोग्य शिबिर दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार या वेळेत जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग नगरी ओरोस येथे आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर सर्व पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी, गरजू रुग्णांसाठी तसेच कोविड काळात ऑनलाईन शिक्षणामुळे विद्यार्थ्यांच्या डोळ्यावर झालेला परिणाम विचारात घेऊन विद्यार्थ्यांची विशेष नेत्र तपासणी करण्यात येणार आहे. यावेळी उपस्थित सर्व पत्रकारांना आयुष्यमान भारत कार्ड वाटप करण्यात येणार आहे. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांकडून रुग्णांची तपासणी केली जाणार आहे. यावेळी जिल्ह्यातील सर्व पत्रकार आणि सिंधुदुर्गवासियांनी मोठ्या संख्येने या महाआरोग्य शिबिराला उपस्थित राहावे असे आवाहन व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्ग यांच्या वतीने करण्यात येत आहे. यावेळी सावंतवाडी येथे आयोजित पत्रकार परिषदेत व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष परेश राऊत, कार्याध्यक्ष समीर महाडेश्वर, जिल्हा उपाध्यक्ष भूषण सावंत, विष्णू धावडे, मिलिंद धुरी, सचिव विष्णू चव्हाण, सहसचिव संजय पिळणकर, खजिनदार शैलेश मयेकर, सहखजिनदार नैनेश गावडे, संघटक आनंद कांडरकर, बी एन खरात आदी उपस्थित होते.
आहे. खरं तर व्हॉइस मीडिया ही आपल्या देशामध्ये पत्रकारांसाठी पत्रकारांनी तयार केलेली संघटना गेली तीन वर्ष कार्यरत आहे. देशाबरोबर आणखी काही देशामध्ये, जवळजवळ देशांमध्ये ही संघटना आज या कार्यरत आहे. आंतरराष्ट्रीय दर्जा या स संघटनेला हळूहळू प्राप्त होतो आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांचं संरक्षण असेल, पत्रकारांच्या घराचा सम प्रश्न असेल, पत्रकारांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, पत्रकारांचं आरोग्य असेल, पत्रकारांसाठी आवश्यक असलेलं नवनवीन तंत्रज्ञान असेल किंवा पत्रकारांच्या सेवानिवृत्तीनंतर पुढे काय, या सगळ्या विषयांसाठी ही संघटना पत्रकारांच्या हितासाठी, संरक्षणासाठी ही कार्यरत आहे. पत्रकारांनी निर्माण केलेली, पत्रकारांच्या हितासाठी निर्माण केलेली अशी ही संघटना आज देशामध्ये किंवा देशाच्या बाहेर देखील आंतरराष्ट्रीय स्तरावरती कार्यरत आहे. गेल्या तीन वर्षापूर्वी वीस संपादकांनी ही निर्माण केली या ही जी संघटना आहे ती आता मोठ्या प्रमाणात आपला विस्तार जो आहे, आपला डोलारा जो आहे पूर्ण देशामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती वाढवताना दिसत आहेत. या या संघटनेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम केले जातात. पत्रकारांच्या हिताचे, नागरिकांच्या हिताचे अशा पद्धतीचे कार्यक्रम सर्व देशभर घेतले जातात. या कार्यक्रमांतर्गत महा आरोग्य शिबीर जे आहे ते महाराष्ट्रामध्ये घेण्यात आलं. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये हे महा आरोग्य शिबीर घेण्यात आलं. या या निमित्तानं पत्रकार असतील, पत्रकारांचं कुटुंब असेल आणि पत्रकार त्याशिवाय नागरिक असतील यांच्या आर आरोग्याचा हा कॅम्प, हे महाशिबीर या निमित्ताने घेण्या घेण्यात आलं. या धर्तीवरती या महाशिबिराच्या एका म मोठ्या अभियानाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अठरा मार्च रोजी आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये आपलं महाशिबिर जे जिल्ह्यासाठी आवश्यक आहे आहे ते आपण घेणार आहोत. जिल्ह्यामधील आपले जे पत्रकार असतील, नागरिक असतील यांच्यासाठी हे महाशिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. हे महाशिबिर दहा वाजून सुरू होते, दहा वाजता सुरू होईल आणि चार वाजेपर्यंत चालणार आहे. अठरा मार्च रो रो रोजी हे महाशिबिर चालणार आहे. या महाशिबिराचे प्रमुख ज अतिथी आहेत. यामध्ये आपले जे संस्थापकीय अध्यक्ष जे आहेत व्हॉइस मीडियाचे संदीप काळे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय या महाशिबिर शिबिर जे आहे ते जिल्हा रुग्णालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओरस आणि युवा उद्योजक विशाल परब यांच्या सहकार्याने, यांच्या मा मार्गदर्शनाखाली हे सगळं महा आरोग्य शिबिर जे आहे ते चालणार आहे. या यासाठी प्रमुख अतिथी म्हणून किशोर तावडे आपले जिल्हाधिकारी आहेत, सन्माननीय किशोर तावडेजी जिल्हाधिकारी आहेत, ते राहणार आहेत. माननीय विशालजी परब युवा उद्योजक आहेत, ते या निमित्ताने प्रमुख उपस्थिती दर्शवणार आहेत. आपले पोलीस अधीक्षक आहेत, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल हे उपस्थित राहणार आहेत. श्रीपाद डॉक्टर श्रीपाद पाटील आपले जिल्हा शल्यचिकित्सक आहेत, ते उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर मनोज जोशी जे आहेत, आपले डीन आहेत, आपले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग व रुग्णालय सिंधुदुर्ग चे डीन जे आहेत डॉक्टर मनोज जोशी ते ते देखील उपस्थित राहणार आहेत. याशिवाय आपले सिंधुदुर्ग पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आहेत उमेश तोरसकर हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार. यांशिवाय अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गच्या वतीने लढा पत्रकारिता आणि पत्रकारांसाठी अशा टॅगलाईनखाली आपण हा व्हॉइस मीडिया आयोजित जिल्हा रुग्णालय व शासकीय जिल्हा वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग यांच्या सहकार्याने आणि उद्योजक विशाल परब आयोजित असं हे आपलं भव्य महा महाशिबिर हे या ठिकाणी संपन्न होणार आहे. या महाशिबिरामध्ये अनेक चा चाचण्या, वैद्यकीय चाचण्या केल्या जाणार आहेत. यामध्ये एक्सरे आहेत, सोनोग्राफी आहे, ई सी जी आहे, रक्त तपासण्या आहेत, फिजिओथेरपी आहे, सी टी स्कॅन आहे आणि अन्य औषध उपचार या निमित्ताने होणार आणि आयुष्यमान कार्डचं वाटप देखील या ठिकाणी होणार आहे. याशिवाय अन्य ज्या काही तपासण्या आहेत त्या देखील या ठिकाणी होणार आहेत. या निमित्तानं आम्ही आवाहन करतो आपल्या सर्व पत्रकार, त्यांच्या कुटुंबीय कुटुंबियांना या जिल्ह्यातील की तुम्ही या शिबिरामध्ये सहभागी व्हा. अठरा मार्चला हे शिबिर जिल्हा रुग्णालय येथे सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला कळकळीने विनंती करतो. धन्यवाद.
Number one Nirdhar news, Sawantwadi.